एक लहानसं गाव होतं, जिथं राम नावाचा एक तरुण मुलगा राहत होता. राम हा अत्यंत हुशार, मेहनती आणि स्वप्नाळू होता. त्याच्या मनात नेहमी मोठं काहीतरी साध्य करण्याची जिद्द असायची. पण गावातल्या लोकांचं म्हणणं होतं की आपल्या या छोट्या गावात जन्माला आलेल्यांना मोठं यश मिळणं अशक्यच आहे. रामला या लोकांच्या बोलण्याचं काहीच वाटत नव्हतं. त्याने ठरवलं की लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवायचा. त्याचं स्वप्न होतं की तो मोठा व्यावसायिक होईल आणि गावातल्या लोकांना रोजगार देईल. रामने त्याच्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल सुरू केली. त्याने गावाबाहेर जाऊन एका छोट्या शहरात व्यवसाय कसा उभा करायचं याचं शिक्षण घेतलं. त्यासाठी त्याला खूप संघर्ष करावा लागला. कधी उपाशी झोपावं लागलं तर कधी लोकांनी त्याची थट्टा केली. पण तो आपल्या ध्येयावर ठाम होता. शहरात त्यांनी काही पैसे जमवून लहानसं दुकान सुरू केलं. सुरुवातीला कमी ग्राहक होतं आणि उत्पन्नही फारसं नव्हतं. पण रामने ग्राहकांशी प्रामाणिकपणे वागण्याचा निर्णय घेतला. तो म्हणायचा, यश मिळवायचं असेल तर विश्वास संपादन महत्त्वाचं आहे. हळूहळू लोक रामच्या व्यवसायाला ओळखू लागले. त्याच्या प्रामाणिकपणामुळे आणि मेहनतीमुळे त्याच्या दुकानाची लोकप्रियता वाढली. त्याने गावातील काही तरुणांना आपल्या व्यवसायात सामील करून घेतले. रामचं स्वप्न साकार होऊ लागलं. पण यावरच थांबणं रामला मंजूर नव्हतं. त्याने मोठं धाडस करून नवनवीन व्यवसायात गुंतवणूक केली. संकटं येत होती, पण राम म्हणायचा, संकटं म्हणजेच यशाकडे जाणारा मार्ग आहे. रामच्या यशाची कथा गावात पोहोचली. त्याच्यावर टीका करणारे लोक आता त्याला आदराने पाहू लागले. एकदा गावातील एका तरुणाने त्याला विचारलं, तुमचं यशाचं रहस्य काय आहे? राम हसत हसत म्हणाला, यशस्वी होण्यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक, स्वप्न बाळगा, पण त्याला साध्य करण्यासाठी कठोर मेहनत करा. दोन, अपयश आलं तरी घाबरू नका, ते तुम्हाला शिकवतं. तीन, लोकांचा विश्वास जिंका, कारण विश्वास ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे.
रामच्या या मूलमंत्राने त्या तरुणालाही नवचैतन्य मिळालं. रामचं जीवन आजही प्रत्येकाला प्रेरणा देतं की स्वप्न मोठी ठेवा आणि जिद्दीने काम करा. गावातील लोक आता म्हणतात, आपलं गाव छोटं असलं तरी काय झालं, स्वप्न मात्र मोठी असली पाहिजेत. कारण यशाला गाव, भाषा किंवा परिस्थितीची मर्यादा नसते. यशस्वीतेचा मूलमंत्र म्हणजे स्वप्न, मेहनत, अपयशाचा स्वीकार आणि सर्वात मोठं म्हणजे विश्वास यांचा संगम होय.